तर बघा, गादीला कव्हर किंवा गादीला खोळ बनवण्याची ज्यावेळी आपण गादीला कव्हर शिवत असतो त्यावेळी कॉर्नर जे असतात ते परफेक्ट बनत नाही. तर हीच ट्रिक्स आहे जी खूप जास्त महत्त्वाची असते खोळ बनवण्यामध्ये किंवा गादीचे कव्हर शिवण्यामध्ये. तर चला बघूयात आपण ही काय ट्रिक आहे आणि सगळ्या गादी कव्हरमध्ये आपल्याला ही जर ट्रिक आपण वापरली तर तिचे जे कॉर्नर असतात ते व्यवस्थित बसल्या जातात. तर चला, तर शिवून झाल्यानंतर बघा कुठल्याही प्रकारचं एका साईडला टोक आलेलं टोक आलेलं नाही, तर अशी सरळ टीप येणं गरजेचं आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर चला फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत गादीचं कव्हर, गादीचा खोळ शिवण्याची अतिशय साधी आणि सोपी पद्धत. तर चला, तर बघा फ्रेंड्स, ह्या गादीला आपल्याला कव्हर करायचं आहे. त्यासाठी जी काही तुमची साडी आहे ती सरळ ठेवून घ्यायची आणि एक्स्ट्रा जर जॉईंट द्यायचं असेल तर असं मापं घेऊ घ्यायची. कॉर्नरला सुद्धा आपण मापं घ्यायची, अर्धा अर्धा इंच असं एक्स्ट्रा, कारण खालीसुद्धा आपण जॉईंट द्यायचं आहे, खालच्या बाजूने सुद्धा आपला एक्स्ट्राचा कव्हर हा येणार आहे. त्यामुळे मी काय केलं, सुरुवातीला जेवढं आहे तेवढं आणि त्यानंतर पंधरा इंच असं याला जॉईंट येणार होता, सो मी पंधरा इंच एक्स्ट्राचा, आता बघा इथे डबल का म्हणजे आपल्याला पूर्ण लांबीसुद्धा मी घेतली आणि त्यानंतर डबल कापड असं मी इथे कटिंग करून घेणार आहे. म्हणजे खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने असं दोन्ही साईडला ते होणार, बरोबर. त्यासाठी मी लांबी पहिले आहे तेवढी पूर्ण अशी कटिंग करून घेतली, पण ही जी लांबी आहे ही दोन्ही साईडची आहे बघा, ठीक आहे, म्हणजे खालच्या आणि बाजूला वरच्याही बाजूला ती येणार आहे. त्यानंतर आता जो जॉईंट होता हा जॉईंट आलेला आहे पंधरा इंचाचं, तर पंधरा इंचाच्या जॉईंटसाठी सेपरेट छोटे छोटे येणार आहेत, कारण की जो कपडा आहे हा कमी उरलेला आहे बघा. त्यानंतर बघा इथे जसं की मी जेवढा होता कपडा माझ्याकडे शिल्लक त्याचं व्यवस्थित माप घेतलं आणि माप घेतल्यानंतर जेवढा काही कपडा उरत होता खालच्या बाजूला जो पदर होता ना तो मला नको होता, कारण की डिझाईनमध्ये ते खूप वेगळं दिसत होतं. सो मी तेवढं माप व्यवस्थित घेतलं, लांबी व्यवस्थित मोजून घेतली. त्यानंतर त्याचे तीन भाग डिवाईड केले आणि खालच्या बाजूला बघा आता इथे मी जी लांबी आहे ती व्यवस्थित मोजून घेत आहे आणि त्यानंतर त्याचे जे तीन भाग होत होते सो त्यामुळे पदराचा जो भाग होता तो मला काही कटिंग करावं लागलं नाही. पदराला वेगळी डिझाईन असल्यामुळे मी म्हटलं पदर नकोच, ठीक आहे. त्यानंतर असे तीन तुकडे करावे लागले मला त्याचे, कारण की त्या तीन तुकड्यापासून आपल्याला जॉईन द्यायचे आहेत बघा, ठीक आहे. त्यानंतर मी मशीनवरती आलेली आहे आणि मशीनवरती आल्यानंतर आपण जे पहिले तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत, ठीक आहे, छोटे छोटे तुकडे, तर त्याला असा आडवा जॉईंट देऊन घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, जेवढा आपला मोठा साडीची जे दोन बाजू आपण कटिंग केलेल्या आहेत लांबीच्या, तर त्याला ते मॅच होणार आहे. त्यामुळे हे जे तीन तुकडे होते ना ते तिन्ही तुकडे मी व्यवस्थित तिथे जॉईन करून घेतले आहेत. तर बघा फ्रेंड्स, आपण जी साडीचा पूर्ण लांबी दोन्ही साईडच्या कर्या केल्या होत्या. सो ह्या हा जो आहे तो जॉईंट जो आपण केलेला आहे तीन तुकड्यांचा जॉईंट, सो हा लांबीला जो आहे तो व्यवस्थित मॅच करून घ्यायचं आणि त्याला लांबीला ही जी एक्स्ट्राची आपण ही जी म्हणजे दोन्ही बाजूला आपण हा मध्ये जॉईन येणार आहे, मध्ये म्हणजे कंप्लीटमध्ये नाही, एका साईडला आहे जो पंधरा इंच रुंदीला आपल्याला कमी पडला होता रुंदीसाठी, राईट. सो तो आहे. तर आता मी सगळ्या बाजूने, ठीक आहे, जेवढी आपली लांबी आहे तेवढ्या बाजूने पूर्ण त्याला तिथे कव्हर करून घेत आहे, पूर्ण त्याला मॅच करून घेत आहे. म्हणजे आपली जी गादीची जेवढी रुंदी असणार आहे तेवढी गादीची रुंदी इथे आपली तयार होणार आहे ह्या जॉईंट दिल्यामुळे, ठीक आहे. तर अशी एक सिंगल टिप मारून झाल्यानंतर आपण तिथे पुन्हा डबल टिप मारायची असते बघा, ठीक आहे. तर आता ही जी टीप आहे ही मी मारून घेत आहे. पूर्ण लांबीला तुम्ही सुद्धा अशी टीप मारून घ्यायची. जॉईंट आपला कव्हर झालेला असल्यानंतर आपण डबल टीप ही मारायची आहे. तर बघा एक साईडला टीप मारून झाल्यानंतर मी त्याच बाजूला डबल टीपसुद्धा मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक साईड आपली कव्हर झाली तर आता दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला लांबीची जी साईड आहे तिथे टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि ह्या टिपा मारायच्या अगोदर थोडंसं साईडला मी मुडपून घेतलेला आहे बघा, ठीक आहे. तर असं मुडपूनसुद्धा तुम्ही घेऊ शकतात, कारण की एक साईड आपली ओपन राहते. ही खालची जी बाजू आहे ना ही रुंदीची बाजू आहे. सो रुंदीच्या बाजूला खालच्या बाजूने एक छान अशी टीप मारून घेतली मी पहिले, कारण की नंतर मग लांबीच्या बाजूला टिपा मारायच्या होत्या मला. त्यासाठी रुंदीच्या दोन्ही बाजू म्हणजे एक साईड आपली पॅक होणार आणि एक साईडला आपण असं बंद करून घेणार आहोत. तर एका साईडला मी इथे बघा दोन्ही साईडच्या, ठीक आहे, दो एक साईड आपल्याला जो ओपन ठेवायचा आहे त्याच्या दोन्ही साईडला मी अशा बंद करून घेतलेल्या आहेत साईड, ठीक आहे. त्यानंतर आता इकडे लांबीपाशी आले तर लांबीपाशी आल्यानंतर पुन्हा आपल्याला ती जसं की आपण पहिली एका लांबीची पूर्ण टीप मारून घेतली होती तसंच अगदी इथे सुद्धा एक टीप मारून झाल्यानंतर आपण डबल टीप ही मारून घेतलेली आहे बघा, ठीक आहे. तर बघा गादी कव्हरमध्ये ही खूप जास्त महत्त्वाची टिप्स असणार आहे. कॉर्नरला आपले असे टोक निघतात, त्यासाठी बघा काय करायचं आहे, सरळ बाजूने धरायचं आहे आणि आपली जेवढी काही गादीचं म्हणजे जेवढं असेल तर त्याचे चार सहा बोटं असं माप होतं. मी काही त्याचं इंचेस मोजलेले नाहीत आणि अशी आडवी टीप मारून घ्यायची आहे, हे खूप महत्त्वाचं असतं बघा कव्हरमध्ये, ठीक आहे. तर बघा एका साईडला जेवढं आपण मारलेलं आहे तसंच अगदी इथे सुद्धा कॉर्नरला त्रिकोण असा तयार होतो. इथे सुद्धा मी तशी टीप मारून घेतली आणि टीप जी आहे ती डबल टीप मारलेली आहे. त्यानंतर बघा असं कॉर्नरला आपला सरळ पट्टा येतो. हा पट्टा येणं खूप जास्त गरजेचं असतं आणि हा पट्टा जर आला नाही तर आपल्या कव्हरला टोकं निघतात आणि ते टोकं दिसायला व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे असं शंकर अर्ध शंकरपाळीसारखं आपल्याला तिथे त्रिकोणमध्ये आपल्याला टिपा मारून घ्यायच्या असतात, ठीक आहे.
तर चला आता बघा सगळ्यात शेवटी आपल्याला करायचे आहेत नॉट. ठीक आहे, तर नॉट करण्यासाठी दोन इंच अडीच इंच असा कपडा काढून घ्यायचं आणि त्यानंतर व्यवस्थित तो मुडपून घ्यायचं चार भागांमध्ये, तीन खालच्या भागाने एक, वरच्या भागाने एक आणि मधोमध अशी एक टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपले नॉट ही तयार होते. नॉट तयार झाल्यानंतर आपण व्यवस्थित इथे त्या फिटिंग करून घ्यायच्या, बघा टिपा मारून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर इथे नॉट झाल्यानंतर आपण व्यवस्थित म्हणजे खालच्या बाजूने वरच्या बाजूने आतल्या बाजूने टीप घ्यायची आणि जेवढी आपल्याला लांबी घ्यायची तेवढी घ्यायची आणि आपण ही जी साईड आहे तिथे आणि इथे बघा तुम्ही कापडी लटकन लावू शकतात फायनलला किंवा मग तुम्ही थोडंसं असं मुडपूनसुद्धा घेऊ शकतात. आता हे डेली यूजचे कवर आहेत त्यामुळे मी एवढं काही कापडी लटकन वगैरे बनव बनवले नाहीत. इथे डिरेक्टली मी बघा च खालच्या बाजूने असं मुडपलं आहे, चारी बाजूला मुडपून घेतलं आणि त्यानंतर तिथे मी एक फायनल टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, हवं तर तुम्हाला तुम्ही कापडी लटकन छोटे छोटे ल लटकन जे कापडी लटकन आपण बनवतो तसे सुद्धा तुम्ही बनवू शकतात. ठीक आहे, तर असं आपलं आता मी सा साडीचा हा जो कवर आपला रेडी झालेला आहे हा मी साडीचा कवर तुम्हाला पूर्ण आपल्या गादीच्या कवरला घालून दाखवते.
तर बघा फ्रेंड्स, फायनली मी कवर घालून घेतलेला आहे आपल्या गादीला आणि त्यानंतर फायनल बघा जो मी कॉर्नर काढला होता हा कॉर्नर फार महत्त्वाचा आहे. जर हा कॉर्नर आपण काढला नाही तर त्या गादीला असे टोकं दिसतात आणि असं सरळ अशी तेथे दिसत नाही. हे खूप जास्त महत्त्वाचं असतं खोळमध्ये. तर बघा फायनली आपली अशी ही गादीचा कवर आपला स्टिचिंग करून झालेला आहे आणि गादीला घातल्यानंतर फायनल लुक हा असा येतो बघा. ठीक आहे, तर बघा फायनली जेवढी आपण लांबी घेतली बरोबर बसलेली आहे, रुंदीसुद्धा व्यवस्थित जेवढी आहे तेवढी व्यवस्थित बसलेली आहे. त्यानंतर इकडे बघा तुम्ही नॉट, आता ह्या ज्या नॉट्स आहेत त्यासुद्धा मी सगळ्या व्यवस्थित म्हणजे एकच तुम्हाला दाखवली पण बाकीच्या मी तीन ते चार नॉट इथे एक्स्ट्राच्या बनवून घेतल्या होत्या. तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत सर्वांना बाय.